तर दसऱ्याचे हार करायचे करायचे चाललेत. तर इथं गाडीचे हार आणि आपल्या शेडचं तोरण केलंय. इथं तीन हार केलेत, इथं तोरण लावलंय आणि इथं हार केलाय फोर व्हीलरसाठी असा, जे रायबाच्या गळ्यात हार घातलेला लक्षाजवळचा, त्याचं हे काढून घेतलेलं आणि त्याचा हार केला. आंब्याचे पानं लावून अजून हार करायचा आहे छकडीसाठी. आणि आज देव उठले तर मग घट वगैरे सगळं उचलून ठेवलंय आणि ही आजची देवपूजा. आणि इथं आज आम्ही पुरणपोळी नाही केली दसऱ्याला, तर आज आम्ही केलेली आहे कुरुमापुरी, खीर, मसाले भात, लिंबू कांदा. तर आजचा असा मेनू असणार आहे. तर आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मग जेवतील. तर आता सगळे हार तयार झालेले आहेत. इथं पाच हार आहेत, इथं दोन हार आणि दोन तोरण आहेत. चला कॉपीराईट गाणं चालू आहे. तर आम्ही सगळी सगळी आलेलो आहे ते म्हणजे गाड्यांचं पूजन करायला, कारण गाड्या इथं लावले त्या.
सगळी सगळी आलेला
आम्ही सगळी आलेलो आहे. नंतर
नंतर
तू ग बस.
बाय.
इथं आपल्या ह्या गेटला पण तोरण बांधले. श्री श्री इधर ग
Shri Shri Durga
coffee cat
coffee cat
बाजी इकडे इकडे पिल्या पिल्ल्याला बघ की आता ह्यांनी आल्यावर कशी भूक लागत्या.
इकडे पिल्ला.
इकडे की अगं तिकडे जायचं असले की त्याला इकडं बोलवायचं, असा गोंजरत गोंजरायचा आणि आपण तिकडे जायचं. का तर आपल्या फॅमिली बरोबर हे तोरण शेअर करायचंय. आणि ह्या जाळ्या काढल्या नाहीत कारण ढास आत जात नाहीत म्हणून. होय ना रे बाजी? आणि चिकूला इथं कुंडून ठेवला होता खोलीत.
हॅलो हॅलो, जाऊन तरी आली तू कुठे आहेस? बाजाला फोन लागली आज.
बाजी मी म्हणलं की इकडे बघा, इधर की इधर की मज्जा बघा की बाजीची.
ए बाज्या
थांबा तुम्ही येऊ नका, तुम्हाला बाजी तुला एवढ्या जवळ देतो
देतो की आता.
देतो शोंड्या लय शान झालंय आता. तिथं जाऊन म्हणलं की नाही का बाजी ये इकडं, बाजी बाजी ये इकडं, इकी
नाही येणार मी तो बाय ना.
ये बाजी.
हा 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 नात करती काय?
बाजीचा बाबा मी नाही
हे बघा नाद करते काय भाजीचा. आज पावल्या जरा हलका झाला असेल. किती दिवसात पावला असेल भाज्या. बरं, चला हार घालायचं. आय, लय ढिला बांधला भैयानं. चला रायबा शेट बघ्या ती काय काय मास ह्याच्यातच असतील.
म्हणून तर ए दोघं पण सरका सरक रायबा कोण या की आज धुतलंय नव्हता सगळं घाण केलंय सगळी नाही. अरे
त्यांना नाही ओढायचं बरोबर. ए बरं रायबा ब्रह्मा सर इकडे.
ब्रह्मा सर ए खुडी
कसं आहे रायबा शेट?
तुझ पाहून आलाय वड्यात वड्यात काय
पाय अडकल पाय अडकल दोघं.
थांबा, सळ्या येऊ दे, सळ्या येऊ दे. तिकडे सर,
शंभर शंभर टक्के मारणार ते ह्याला बघ आता ब्रह्माला.
तुम्ही तिकडे सरका.
हे बघ
त्याला मारायलाच आहे म्हणतो, हिथनं उठ, तिला येऊ दे इथं, बरोबर आहे का?
माराय बघ तुझ्या दावी पुरणा.
इकडे तू ये इकडे पिल्या. हो मी तो उभा राहिला, तू ह्या बाजूला आहे.
सर की रे हे ब्रह्मा सर सर ब्रह्मा
ये आता पिलू. ए पिल्या, हा नाही रुसतो का?
रुसलाय तुझ्या रुसलाय तुझ्या.
काय काय शंभर काय आहे त्याच्या लुसायचा
आज सगळेच धुतले. ब्रह्मा धुतलाय, बाबऱ्या धुतलाय, भद्रा धुतलाय, बाहेरचा बारका धुतलाय, गयात म्हणजे सगळीच धुतली ती सगळीच.
लागले.
आ तू बारकू कुठं आहे? हा प्यायला लागले वाटतं.
चला
हे बघितलंस का राग?
राग नाही हो, त्याला उभा राहायला ना.
उभा राहायला राग राग करायला लागलाय, चिडचिड करायला लागली शेट आपलं. त्यामुळे सांभाळून तुम्ही पण. हा
करल की काय, मला बोलणार नाही परत कधी. बघा बोलणार नाही परत कधी तुझ्या मग. हा माकला.
शिपूट बघा की साहेबांचं वाईज मोठा आहे, लांबड कापायचं आहे.
चला चला गाड्या पुसून घेऊया.
गाड्या आला बघा ह्यो.
आणि या वाघाची मी सकाळपासून वाट बघते. बाळा काय तुझा विषय?
याला कोंडून ठेवलाय त्या खोलीत, काय माहित नाही तर आत बसला असं पवलंय पण चिकी आहे.
कुणी झोपला असेल ना आता.
हा ते आधी आणि म्हणून आम्ही कडी घातली. थांबा शेठ, सगळं झालं खाद्य ठेवतो तुम्हाला बरं का. आणि बरं झालं की नेल्याच्या मैदानात गेलो नाहीच. हा
हम्म
पाऊस पडला, मैदान थांबलं.
तो काय इथं सगळं पूजेचं साहित्य आणले.
आता गाड्या पुजून घेऊया.
मम्मा दुर्गा म्हणते
तर ही हे बलवान, ही थार, हा आपला फार्मा ट्रॅक, ही फोर्ड आणि ही धन्नू, ही चार्जिंगची आणि शाईन गाडी तिकडं आहे.
ही धरा हार घालूया. आणि ह्यो हार केलाय लक्षाचा हार रायबाच्या गळ्यात घातला होता का त्याच ही काढलेला
ही श्रीशाच्या स्कूलची बस. हा हे कोणाला घालाय? धन्नूला.
ह्याला.
ह्याला घाले.
आता ते धनुच काम करायचंय ना,
होय ठीक आहे. बघ जमल का तुला घाला? ए पडेल ते बांधलेला आहे नुसता जीव आपला तोपर्यंत.
धरा ते न्यायचं ते घाला की आवरा.
मला नको.
चला चला आपण सगळी घेऊया भरभर हार घालून, चालतंय?
हा चालतंय.
चला. तर ह्या दोघ ह्या दोघींनी हार केले. दुर्गा तुझा हार दाखव की कुठे ठेवलाय, इथे ठेवलाय. तर हा श्रीशानं स्वतःच्या हातानं केलाय आणि हा दुर्गानं स्वतःच्या हातानं केलाय, घड्याळ घातलेल्या हातानं.
हा मी स्वतःने केलं.
<laughs> तर चला
हॅलो गायज, आपल्या श्रीशा Saj Jodicha चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
पाणी घाला.
पाणी आता सगळ्याचे नारळ फोडा झालाय.
मध्ये मध्ये
तर ही आहे आपली चार चार्जिंगची गाडी, त्यालाही हार घातलेला आहे. ही आहे आपली पिक पिकअप, त्यालाही आपण हार घातलेला आहे.
ए
हे आहे आपली फोर व्हीलर, त्यालाही आपण हार घातलेला आहे.
या
परत ही आहे आपली
आता येत बघा.
पप्पा जातात नारळ वाढवताना.
छोटा
ए
हा
हम्म
ठीक आहे. तिकडे टाकू
तिथली साखर हाय हाय ही धरा साखर
हाय ती झाले चिकट झाले.
कशाला
साखर धरून इथंच ठेवा. उघडा की नारळ.
याला ताण लागली
आणि ही आई बसलेली आहे.
कुठं
ठेवा इथंच, इथंच ठेवा.
ह्यो ए चिक्या चिक्या येणारच, त्याला काही विषयच नाही.
पळवणार आहे आता, पळवते. भूक लागल्या भरपूर. ही कुठे खावत.
ओवाळले सगळेच नाही आता.
हम्म
उजवी
जसे की आता
पंपात राहील.
वाटी घेऊन पळालेला आहे, जाईल तिथं पळतोच. आता दही भात खातोय. वा खोल.
आणि किती दहीभात टाकलेला आहे होतो.
ओय.
आणि मम्मी आता अगरबत्ती लावत आहे.
नाही त्याला वार असं वर नेल की लावा.
तर यूट्यूब फॅमिली आपली भेटायला आल्या आणि फोटो काढायचे चाललेत. आणि रायबा काय ऐकना, रायबा फॅन
मूर्तीला फक्त करू नका आणि सोडताना लांब.
की बिना टापाचा मारतोय, पण मला काहीच नाही. आणि ह्यांनी म्हणतो तो तुला मारणार आहे आज. मला मारल का समू वाटतंय तुला?
नाही.
कसा मारल सोनूला माझं आज पाहून आलंय आंघोळ करून.
बघते कुठं.
श्रीषा पप्पासनी हाक मार ग.
रायबा आज फ्रेश दिसते.
पप्पासनी चाचांना दाखव ग. ओ का अगं अंगावर पडतेस काय आता शोंडे? श्रीषा तुला मारल, तुला मारल, तू अग्रेसिव्ह आहे. समू तिथनं बाजूला ये.
बाबा माझ्या अंगावर
बघ तू अंगावर पडायला लागला.
झोपतोस का?
<laughs> झोपतोस काय? <laughs>
त्याला काहीच कळना आपण काय करतो.
हा
तर बघतोय तिकडच मगाच्यानं.
तर लय छान वाटतंय अशा म्हणजे मोकळ्या वातावरणात आणि पिल्ल्याला धरायला. मी ह्याच्यावर सगळा बोजा सोडलाय.
हा
किती शांत होते बघ की.
होय, नाहीतर मगाच्यानं उड्या मारत होता.
कसा करत होता. आणि आपली फॅमिली भेटायला ती तर त्यांच्या पण अंगावर. ह्या बघ
यांचा घर आहे, यांचा डान्स चाललाय.
आता काय करू तुला, असं उचलून घेऊ का? अशा उचलून अशा काकत होय रे चिंगे, काकत घेऊ.
लहानपणी घेऊन येईस, आता नाही होत.
मी नाही ग रायबाला उचलू शकली, मी राधाला उचललेलं असं.
रायबाच्या वेळेस आपल्या एवढं देणं तर चाललं नाही.
रायबा ग, मी रायबाला नको म्हणत होते ठेवायला. हाय सविनी, ह्या म्हणलं गेल्या. चला चला जाऊया,
ए चला.
चला.
मम्मी मम्मी रायबाला धर,
आम्ही म्हणतो तुम्ही गाड्या
राय
रायबाला धर, रायबाला मला नको रायबाला.
ये तू.
रायबा बाय बाय.
तर इथं बघा कमळीची मालिका लागती, तर त्या मालिकेचं ऍक्टिंग चालू आहे. ही पहिल्यांदा निंगी झाली होती ना, पण तिला ऍक्टिंग जमत नाही म्हणलं ही अनिकाची मैत्रीण झाली.
हो, कोणती लागते का तुम्हाला?
अनिकाचा कुठला फेमस डायलॉग आहे ग?
एक निंगू पिंगू कच्चा लिंबू आणि एक गावचा
हम्म आणि कमळीचा
कमी काहीच बोलत नाही.
म्हणते की फास्टात.
हा, फास्ट आहात.
Five star.
आणि ही मैत्रीण काय अनिका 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 म्हण की.
आणि आणि आणि
<laughs> तर असं ह्यांचा इथं ड्रामा चालू आहे. एक एक ड्रामा करून दाखव आपल्या फॅमिलीला.
मालिकापासून सुरुवात आहे. मी पुस्तक वाचते, मी अजिबात दाखल करत नाही.
हा.
हा माझा रोल आहे.
मला सगळं रात्रीचं कळालं की माझा मेकअप त्या निंगू पिंगू कच्चा लिंबूनच केला होता ना, आत्ता मी तिला सोडणार नाही.
काय झालं आता अनिका, डबल आल्यास?
डबल आलेस. मी कुठं पण कधी पण येऊ शकतो, तुला काय
मला काहीच नाही, तू मुद्द्याच बोल.
बोल.
फास्ट.
Five star. मला सगळं कळालं की रात्री मेकअप माझा कोणी केला होता.
कळालं ना, खूप बरं झाले. कारण मी तो मेकअप केला, कारण रात्रीच्या ठीक दहा वाजून दहा मिनिटांनी तू इकडं आलीस आणि निंगीचा ही मेकअप केलास आणि त्याचा मोबदला घेण्यासाठी मी तुझा मेकअप केला.
कर काय पुसका केला त्याला ना, तर गेला का थोडासा तर तुझ्या अजून तोंडावर डाग डाग दिसतंय. आणि माझं बघ इतकं छान ब्रँडेड आहे ना, लगेच गेलाय.
कसं आहे ना, आम्ही तुझ्यागत नाहीये. पावडर, लिपस्टिक, काय म्हणतात लाली, त्यासारखं लावून आम्ही गोरं होत नाही. आम्ही नॅचरली गोरं आहोत.
गोर ते लिंगी तर खूपच सावली आहे ना,
ती तुझ्यापेक्षा तर गोरी दिसते.
गोरी दिसते. मला तर नाही दिसत.
नाही दिसत मग नको दिसायला. तुला नाही दिसत ना, खूप चांगलं आहे बाबा.
खूप चांगलं आहे बाबा. ते सगळं कॉलेज माहिती आहे का, सगळं कॉलेज आणि खेस <coughs> हॉस्टेल मधला लोक माझे माझे. मग मी कधी पण काय पण कुणाच्या पण हॉस्टेलमध्ये येऊन काय पण बोलू शकतो.
बर बर,
पुढचं जर माझ्याशी हिंमत करायची बोललीस ना तर गाठ माझ्याशी आहे, कळालं?
कळालं.
आणि सगळे सगळ्या कॉलेजमधले मला भेटतात.
पण आम्ही तुला भेणार नाही.
भेट नाही घाबरत.
आम्ही तुला घाबरत नाही आणि घाबरणारही नाही.
ओ घाबरणार नाही. आता बघ कशी घाबरायला लावते.
आयुष्यभर या कॉलेजमध्ये राहिलं तरी आम्ही तुझ्याशी एका शब्दानेही घाबरणार नाही.
वा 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 वा. मी ना हे निंगू पिंगू कचलंगू आणि गावच्या ला बघ की फास्ट फास्ट मिनिटात कॉलेजच्या बाहेर काढू शकते.
फास्टात काढ, मिनिटात कशाला काढते?
पण
ही सगळं तुमच्या मनातच चालू आहे ना?
अगं होय ग.
होय.
बरं ठीक आहे. तर हा अशा आमचा मुलींचा ड्रामा चालू आहे.
अगं बघ
तर आता कमळी मालिका यांच्या नसा नसात भिनल्या. <laughs> तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपतो.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडला असेल तर शेअर करा.
धन्यवाद. बेड लॉट
काय?
अगं तिला सबस्क्राईबला बेड लॉटन काय तर म्हणते.
Bell icon.
हा, बेल आयकॉन करायला विसरू नका.
Bye, good night.
Bye. And आणि का हूँ मैं, इसलिए मैं बाकी हूँ निंगोची.
मी आहे कमी आणि या.